असा ठिशितो, असा ठिशितो की मागच्या राऊंडचा अख्खा बदला, अख्खा राग येता काढतो. हा आल्याला आपण बूम बाम करू. वा आपला कार्यक्रम. नाही नाही, मेलो मेलो, नको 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 बाबा. अरे थांब थांब थांब, चालले कुठं? ना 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 ना, काय वायफाय किती लांब जात आहे. हा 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 हा, आस्वाद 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 याला म्हणते. या खेळ नाही लागला पण राऊंड जिंकण्याचा जो मजा आहे याला म्हणतात फील. सुखद सुखद थांबा, सुखद थांबा. आताची एक राऊंड जिंकलाय बाबा. अरे कुठे हा? याला म्हणतात तगडा रे तगडा, काळा काळा तगडा, खोपडी तोड कार्यक्रम आणि विषय हा. काय 2 राऊंड तर जिंकलेत आपण. हा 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 हा, 2 राऊंड जिंकले आपण, 2 राऊंड जिंकले. काय हा कोणता घेणार आहे आता? मला वाटतंय, मला वाटलंच होतं. मला कसा जगू आता, मी पडलोय खाली रे बाबा. याला कसा फटका देतो बघ मग. या बाय. हा फटका मला पण नाही आता देतो मी, याला आता फटका देतो. ना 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 ना, साळुंके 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 ना आपला तर कार्यक्रम करून टाकला. ना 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 ना, काय चुकलोय बाबा मी, आपला फटका चुकला. काय रे हे वायफाय कुत्र्यावानी वर जाते, काय करता येत नाही बाबा. राऊंड आपल्या हातात होता, काय जाऊ दे, चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. झालं गेलं गंगेल मिळालं. आता आता दोन्ही ग्लोवाल दिली फॅकटून. आता खेळ हा पण राऊंड जाणार. विषय आपला विषय झालाय आपण. अरे भाई 4 एक 4 4 आसन काय त्याच्या आसन काय क्वालिटी कोणती घेऊ आता? P90 ठोकाठोकी घ्यावं लागेल. 2-2 राऊंड झालेत बाबा. काय नुसते खोपडीच लागतात बाबा माझ्या. आता काही करायला नाही राहील बाबा, काय राहिले नाही, सगळं गेलं, सगळं गेलं, गेलं रे गेलं, सगळं गेलं. आता वापसी करावं लागेल, आता वापसी करावं लागेल, जरा डोक्याने खेळावं लागेल. अरे वायफायचा कुत्रा तिच्या मारे, त्याला का रताळा मी उतरून दिला असतं काढला. जिंदगी है सुनी है. चल UMP तुझं खटका करतो. चल बाबा रे बाबा, काळा काळा खटका. याला म्हणतात फटका. वापसी करायचा चान्स दिला म्हणून काय झालं रे बाबा? टांगडा टांगडा टांगडा. विषय नाही. UMP म्हणजे विषय संपलेला असतोय बाबा. वाढावपणा करू नको. तू ना आपल्या खोपडे गोळ्या मारून आपला विषय संपला ना. ये ना आता, ये ना, ये ना, ये ना, ना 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 ना, Salunke Salunke. Over confidence,
Over confidence आपल्याला नडलेला आहे बाबांनो. आणि इथं व्हिडिओ संपलेला आहे. तर पुन्हा हे भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. कुत्रू आणि मार खाल्ल्यानंतर आपण
करतो. पुढच्या वेळेस आले याला धुईतोच आपण. काय विषय नाही, काही.